नमो बुद्धाय, जय भीम. आषाढ पोर्णिमा म्हणजे वर्षावासाचे दिवस. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. वर्षावासाचे नाते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवनातील अनेक घटनांशी निगडीत आहे. सद्धम्माचा प्रसार करून तथागत बुद्धांनी मानवाला धम्मपथाच्या राजमार्गावर आरूढ केले. आषाढ पौर्णिमेला वर्षावास सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमेला संपन्न होतो. तथागत बुद्धांनी त्यांच्या संपूर्ण ऐंशी वर्षाच्या आयुष्यात बुद्ध प्राप्तीनंतर एकूण पंचेचाळीस वर्षावास पूर्ण केले. त्यानंतर इसवी सन पूर्व म्हणजे तथागत बुद्धांच्या काळापासून वर्षावास सुरू आहे. तथागत बुद्धांनी त्यांचा पहिला वर्षावास इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसला ऋषीपतन सारनाथ येथे व्यतीत केला व इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला शेवटचा पंचेचाळीसावा वर्षावास केला. वर्षावास एक असा संस्कार आहे जो तथागत भगवान बुद्धांच्या बौद्ध धम्माच्या शासनात आहे. या संस्काराचे, वर्षावासाचे आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या पावसाळ्याच्या दिवसाच्या कालावधीतील सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या चार महिन्याच्या आपल्या घरातील विहारातील सामूहिक अधिष्ठान म्हणजे बुद्ध धम्माशी निगडीत कथा, धम्मज्ञान, शिवाय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे श्रवण, वाचन आणि मनन करणे होय. या वर्षावासाच्या निमित्ताने आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन, श्रवण आणि मनन करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बुद्धिझमचा अभ्यास करण्याकडे मी कसा वळलो ही एक कथा आहे आणि ती संपूर्ण कथा त्यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्या प्रस्तावनेत मांडली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझ्या मतानुसार बुद्धाचा धम्म हा श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. जर एखाद्या विद्यानिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही. याच बौद्ध धम्माचे ज्ञान आपल्या सर्वांना साध्या आणि सोप्या भाषेत समजण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या या पवित्र ग्रंथाचे वाचन, श्रवण आणि मनन तथागत बुद्धांच्या उपदेशाप्रमाणे स्थापित केलेल्या वर्षावासात आपण करणार आहोत. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये एकूण आठ खंड असून प्रथम खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले या प्रथम खंडाचे सात भागात विभाजन केले आहे. द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम या द्वितीय खंडाचे आठ भागात विभाजन केले आहे. तृतीय खंड भगवान बुद्धाने काय शिकवले या तृतीय खंडाचे पाच भागामध्ये विभाजन केले आहे. चतुर्थ खंड धर्म आणि धम्म या चतुर्थ खंडामध्ये चार भागामध्ये विभाजन केले आहे. पंचम खंड संघ या पाचव्या खंडाचे पाच भागामध्ये विभाजन केले आहे. सहावा खंड भगवान बुद्ध आणि त्यांचे समकालीन या सहाव्या खंडाचे चार भागामध्ये विभाजन केले आहे. सप्तम खंड भ्रमिकांची अंतिम यात्रा या सप्तम खंडाचे तीन भागामध्ये विभाजन केले आहे. आणि शेवटी आठवा खंड त्यांचे व्यक्तिमत्व या आठव्या खंडाचे तीन भागामध्ये विभाजन केले आहे. यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधला पहिला भाग जन्मापासून परिव्रज्येपर्यंत यातील पहिले कुळ याचे आपण वाचन आणि मनन करणार आहोत. ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते. सबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यावर एका राजाची सत्ता नव्हती तर काहीवर एका राज्याची सत्ता नव्हती. राजाची सत्ता असलेली राज्ये संख्येने एकूण सोळा होती. त्यांची नावे अंग, मगध, काशी, कौशल, व्रजी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाळ, मत्स्य, सौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज ही होत. ज्या राजावर राजाची अधिसत्ता नव्हती ती ही होत. कपिलवस्तूचे शाक्य, पावा व कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मिथिलेचे विदेह, रामग्रामचे कोलीय, अल्लकपचे ही बही, रेसपुत्तचे कलिंग आणि पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी शिसुमारगिरी होती ते भग्ग. ज्या राजावर राजाची सत्ता होती त्या राजांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राजांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत. कपिलवस्तू येथील शाक्याच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही. तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते. अशा प्रकारे राजसत्ता चालवणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा होती. सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती. शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात बसले होते. ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु कालांतराने कोशल देशाच्या राजाने शाक्यावर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळवले.
कोशालाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कोशल राज्याच्या अनुज्ञेखाली आपल्या राजसज्ञेची काही अधिकार वापरणे अशक्य झाले होते. तत्कालीन राज्याच्या कोशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते. मगधाचेही राज्य तसेच प्रबळ होते. कोशल देशाचा राजा प्रसेनजित व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते. मित्र, वर्षावासातील आजचा पहिला दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील पहिले कुळ आपण वाचन आणि मनन केले आहे. यानंतर पहिल्या खंडातील पहिल्या भागातील जन्मापासून परिवज्यपर्यंत यामधील दोन पूर्वज आणि तीन जन्म याचे वाचन आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस दुसरा याला करणार आहोत. वर्षावासाचा दुसरा दिवस म्हणजे आपला नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.